आरती आपल्या दोन मुलांसोबत राहत होती. कुटुंब फार खराब परिस्थितीत होते, कारण काही वर्षाआधी तिच्या नवऱ्याचे निधन झाले होते. नवऱ्याचे निधन झाल्यानंतर जणू त्यांच्या आयुष्यात दुःखाचे डोंगर कोसळले, कारण नवराच घरची सर्व जबाबदारी सांभाळायचा. आता ती जबाबदारी आरतीवर आली होती. आरतीच्या मुलीचे नाव ज्योती होते. ज्योती फार समजदार मुलगी होती आणि तिला आपल्या घरची परिस्थिती माहीत होते, पण तिचे सुद्धा लग्नाची वय झाली होती. आई जेव्हा तिच्या लग्नाच्या गोष्टी करायची तर ज्योती म्हणायची की मला सध्या लग्न करायचे नाही, कारण मला घरची परिस्थिती माहीत आहे आणि मी गेल्यानंतर तुझे काय होईल याची काळजी ज्योतीला होती. आणि मुलगा आता शिक्षण शिकत होता, पण आईला दोघांचे शिक्षण करणे तसेच घरची जबाबदारी सांभाळणे बरोबर होत नव्हते, कारण आरतीचा पगार जास्त नव्हता. त्यात घरचा सांभाळ करणे आणि मुलाला शिक्षण देणे या सर्व गोष्टी मॅनेज होत नव्हत्या. म्हणून ज्योतीने मधातच शिक्षण बंद करून जॉब करत होती. आपल्या पगारातून भावाचे शिक्षण करायची. आरतीचा नवरा जेव्हापर्यंत होता तेव्हापर्यंत सर्व नातलग त्यांच्यासोबत चांगल्याने वागायचे, पण आरतीचा नवरा गेल्यानंतर सर्व नातलग त्यांच्यापासून दूर जाऊ लागले. आणि या गोष्टी सुद्धा आरतीला समजत होत्या. एकदा ज्योतीचे मोठे बाबा घरी आले आणि आरतीला म्हणाले की मी तुझ्या मुलीसाठी मुलगा शोधला आहे. मुलगा फार छान आहे आणि त्याच्याकडे सर्व सुख सोयी आहे, त्यामुळे मुलगी फार आनंदात राहील आणि लग्नाची जास्त काळजी करायची पण आवश्यकता नाही. तुमच्याबद्दल त्यांना सर्व सांगितले आहे आणि त्यांना सुद्धा सर्व गोष्ट मान्य केले आहे आणि तेच सर्व खर्च करणार आहे. तसेच तुम्हाला काही पैसे पण देतील मी, त्यामुळे मुलीच्या लग्नानंतर त्या पैशातून तुमच्या घरचा सांभाळ पण होईल. पण आरतीला या गोष्टी बरोबर वाटत नव्हत्या, कारण आरतीच्या मुलीला या गोष्टी विचारणे आवश्यक होते. म्हणून आरती म्हणाली, ठीक आहे, मी एकदा मुलीला विचारते आणि नंतर तुम्हाला सांगते. यावर ज्योतीचे मोठे बाबा म्हणाले, तिला काय विचारायचे आहे, सर्व आता तुम्हाला ठरवावे लागेल, कारण तुम्ही आई आहे. त्या दिवशी ज्योतीच्या मोठे बाबाने आरतीला बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि म्हणाले, मुलगा फार छान आहे, तसेच मुलगी फार आनंदात राहील आणि तुम्हाला पण काही पैसे मिळेल, कारण मी आधीच त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या आहे आणि आरतीचा फोटो दाखवला आहे. ज्योती त्यांना फार आवडली आहे. आता आरतीला फार प्रश्न पडला होता की त्यांना काय म्हणावे, तरी सुद्धा आरती म्हणाली, ठीक आहे, संध्याकाळी मुलगी आली की तिला विचारून तुम्हाला सांगते. खरं तर ज्योतीच्या मोठे बाबांचा स्वभाव फार वेगळा होता. जेव्हा नवरा होता तेव्हा त्यांचे बरोबर पटत नव्हते, कारण त्यांचे आणि आरतीच्या नवऱ्याचे भांडण सुद्धा झाले होते. खरं तर ज्योतीच्या मोठे बाबांनी ज्योतीच्या बाबासोबत प्रॉपर्टीसाठी भांडण केले होते. अगोदर ज्योतीचे बाबा आणि मोठे बाबा दोघेही सोबत राहत होते. ज्योतीच्या मोठे बाबांना ते घर विकायचे होते, पण ज्योतीच्या बाबांना या गोष्टी मान्य नव्हत्या. त्यामुळे त्यांचे अनेकदा भांडण व्हायचे आणि कंटाळून ज्योतीच्या बाबांनी ते घर सोडले. म्हणून ज्योतीच्या मोठ्या बाबाचा स्वभाव कसा आहे हे सर्वांना माहीत होते. दुसऱ्या दिवशी परत ज्योतीच्या मोठे बाबाचा फोन आला आणि ते म्हणू लागले की दोन दिवसांनी मुलगा आणि त्याचे आई बाबा ज्योतीला बघायला येणार आहे. आता तर आरती काही बोलू शकली नाही. त्यानंतर दोन दिवसांनी मुलगा आणि त्याचे आई बाबा ज्योतीला बघायला आले.
ज्योतीला पाहताच मुलाने पसंत केले आणि म्हणाले की आम्ही ज्योती सोबत लग्न करायला तयार आहे, तसेच तुम्हाला आम्ही काही पैसे पण देऊ, कारण तुमची परिस्थिती आम्हाला सर्व सांगितली आहे. तसेच लग्नाचा खर्च पण आम्हीच करू, त्यामुळे तुम्हाला कसला त्रास होणार नाही. ज्योतीच्या आईला फार मोठा प्रश्न पडला होता की काय करावे, कारण मनात ही पण इच्छा होती की मुलीचे लग्न झाल्यानंतर मुलगी आपल्या घरी सुखी राहील, कारण मुलाचे सर्व ठीक होते. त्या दिवशी आरती जास्त काही बोलली नाही आणि पाहुणे निघून गेले. आता सर्व काळजीत होते, कारण समोर उत्तर काय द्यावे हे आरतीला कळत नव्हते. तसेच ज्योती पण आता लग्नासाठी तयार नव्हती, कारण तिच्या घरची परिस्थिती आता सुद्धा बरोबर नव्हती. पण ज्योतीची आई म्हणाली, मुलगा फार चांगला आहे, त्यामुळे तुझे पुढचे आयुष्य फार आनंदात जाईल. आता ज्योतीला सुद्धा प्रश्न पडला होता की समोर काय करावे. आरतीने काही दिवसाचा वेळ मागितला, कारण आता तिच्या डोळ्यासमोर अनेक विचार फिरत होते. पण तेवढ्यातच ज्योतीचा मामा घरी आला. तो अनेक दिवसापासून बाहेर राहत होता. ज्योतीच्या मामा जेव्हा घरी आला तेव्हा सर्व गोष्टी माहिती झाल्या, कारण ज्योतीच्या मामाचा आपल्या बहिणीवर फार जीव होता. ज्योतीने आपल्या मामाला सर्व गोष्टी सांगितल्या, तर मामा आपल्या बहिणीला म्हणाला की तू माझ्या भाचीचे लग्न करायला तयार झाली आहे आणि मला एक फोन सुद्धा केला नाही, तसेच मुलाबद्दल विचारले. तर ज्योतीच्या मामाने ज्योतीच्या मोठे बाबाच्या मुलाला फोन केला आणि त्याला सर्व गोष्टी विचारल्या, कारण ते दोघे फार चांगले मित्र होते. ज्योतीच्या मोठे बाबाच्या मुलांनी ज्या गोष्टी सांगितल्या ते ऐकून तर त्याला धक्का बसला, कारण जो मुलगा ज्योतीला बघायला आला होता त्याला बरेच व्यसन होते, म्हणून त्याचे लग्न जुळत नव्हते. पण तो ज्योतीच्या मोठे बाबाच्या मित्राचा तो मुलगा होता, म्हणूनच त्याने ज्योतीच्या मोठे बाबाला मुलगी बघण्यासाठी सांगितले होते. तसेच त्याला या गोष्टीसाठी काही पैसे पण मिळणार होते, म्हणून ज्योतीच्या मोठे बाबांनी ज्योतीला दाखवण्यासाठी बोलले. आज ज्योतीला आणि आईला मोठे बाबाचे खरे रूप समजले होते आणि ज्योतीचे मामाने मोठ्या बाबाला फोन लावला आणि फार गोष्टी ऐकवल्या. तसेच मनाला तुम्हाला कळायला हवे की ती तुमची पण मुलगी आहे, तरीसुद्धा तुम्ही पैशासाठी त्या मुलीला अशा घरी देणार होते जे घर बरोबर नाही आणि मुलगा पण व्यसनी आहे. ज्योतीचे मोठे बाबा आता काही बोलू शकत नव्हते आणि आज ज्योतीला तसेच ज्योतीच्या आईला फार आनंद होत होता, कारण त्याचे मामा आल्यामुळे तिचे आयुष्य उद्ध्वस्त होताना वाचले होते. तसेच ज्योती म्हणाली, मामा तुम्ही बरे झाले आले तर तुमच्यामुळेच आज मी फार आनंदात आहे, नाहीतर लग्नानंतर माझे काय होईल मला कळत नव्हते. तर ज्योतीचे मामा म्हणाले, आता मी आहे म्हणून तू काळजी करू नको आणि तू आपल्या अभ्यासाकडे लक्ष दे, तसेच काही गरज पडली तर मी आहे आणि तू काळजी करू नको, तसेच मी तुझ्यासाठी एक चांगला मुलगा शोधेल. आता आरतीला सुद्धा फार चांगले वाटत होते.
कारण तिच्या पाठीशी तिचा भाऊ उभा होता. आणि आता आरतीला मनातून विचार येत होता की माझा भाऊ माझ्यासोबत असल्यामुळे आता मला घाबराची आवश्यकता नाही. जाताना ज्योतीच्या मामाने आरतीला काही पैसे दिले, तसेच ज्योतीला सुद्धा काही पैसे दिले आणि म्हणाला, तुला कधीही काही आवश्यकता पडली तर मला सांग. या सर्व गोष्टीमुळे घरात आनंदाचे वातावरण पसरले होते. आता ज्योती परत शिक्षण करत आहे आणि आरती सुद्धा फार आनंदात दिसते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.